यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणींना काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अनिल निकम हाय. अनिल निकम हाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी KYC करताना ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी KYC करताना काही समस्या येत असेल तर नक्कीच कमेंट करा.
यादीमध्ये नाव आलं की नाही कसं चेक करायचं? अभिषेक सपकाळ यांनी विचारलेलं आहे, यादीमध्ये नाव आलं की नाही कसं चेक करायचं. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की यादीमध्ये नाव सध्या तरी चेक करता येत नाही आहे. यादी आणखीन आलेली नाही आहे. अभिषेक सपकाळ सर यांनी विचारलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा सर, ज्यांची काही समस्या असेल तर नक्कीच कमेंट करा. शिवानंद स्वामी यांनी कमेंट विचारलं की KYC महासेवा केंद्र पर करिए तो चलेंगे क्या? हो, KYC तुम्ही स्वतः पण तुमच्या मोबाईलमधून करू शकता किंवा महासेवा केंद्रावर पण तुम्ही जाऊन करू शकता, काही अडचण नाही आहे.
KYC तुम्ही CSC सेंटरवर करू शकतात किंवा महासेवा केंद्रावर जाऊन पण तुम्ही KYC करू शकतात, काय अडचण नाही.
सेंटरवर करू शकतात किंवा महासेवा केंद्रावर जाऊन.
सर मुझे KYC mobile पर नहीं आती, इसलिए मैं महासेवा केंद्र पर की है, वहाँ सक्सेस होंगी क्या?
मुझे KYC पर
कुछ लोग बोलते हैं नहीं होती.
इसलिए मैं महासेवा केंद्र पर
तर या ठिकाणी पहा, eKYC करताना
नहीं होती.
सहसा रात्रीचीच करावं लागते. दिवसा जे आहे ते ट्रॉफिक जाम म्हणजे ट्रॉफिक भरपूर लोक, भरपूर लाडक्या बहिणी eKYC करतात, त्यामुळं दिवसा eKYC website बरोबर चालत नाही, त्यामुळं रात्री करते, त्यामुळं
ट्रॉफिक जाम म्हणजे ट्रॅफिक भरपूर
रात्रीची KYC करावं लागते. तर जवळचं तुमचं कोण KYC करत असेल तर त्यांच्याकडे नक्कीच तुम्ही KYC करून घेऊ शकतात.
रात्रीची KYC करावं.
शिवानंद स्वामी
जवळच तुमचं कोण KYC करत असेल तर त्यांच्याकडे नक्की तुम्ही
यांनी प्रश्न विचारला होता.
शिवानंद स्वामी
पटापट कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. चला पुढं तुमच्या प्रश्नाचे उत्तर लगेच भेटणार आहेत, त्यामुळे आपण लाईव्ह घेतलेला आहे आज.
पटापट कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. चला पुढं लगेच भेटणार आहे, त्यामुळे आपण लाईव्ह केलेला आहे आज.
अभिषेक सपकाळ आणि शिवानंद स्वामी व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केलेला नाही. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले असेल त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करा. कमेंट करीत चला, म्हणजे प्रश्नाचे उत्तरे भेटत जातील आणि बाकीच्यांना पण कमेंटचं उत्तर भेटत झालं. ज्यांनी कमेंट केलं नाही, ज्यांची काही समस्या असेल त्यांनी पटापटा कमेंट करा. आपल्याला लाईव्हला वेळ थोडा आहे, थोडक्यात लाईव्ह आपण बंद करणार आहोत.
त्यांनी कमेंट केलं नाही, ज्यांनी काही समस्या असेल त्यांनी.
सर, मेरे मन की KYC करनी है और मेरे पति जी की डेथ हो है, अब मैं के भी पति जी तो आधार कार्ड कैसे देना और OTP कैसे देना, सक्सेस होंगे या नहीं, प्लीज़ मुझे बताइए. तर तुमच्या पतीचं आधार कार्ड असेल तर नक्कीच तुम्ही KYC करू शकतात. शिवानंद स्वामी यांनी कमेंट केलेली. तर पतीचं आधार कार्ड असेल तुम्ही नक्कीच KYC करू शकतात.
तुमच्या पतीचं आधार कार्ड असेल तर नक्कीच तुम्ही KYC करू शकता. स्वामी यांनी कमेंट केलेली. तर पतीचं आधार कार्ड असेल तुम्ही नक्कीच KYC करू शकता.
कमेंट करीत चला, कमेंट ज्यांचे काय प्रश्न असतील त्यांनी नक्कीच.
कमेंट करीत चला, कमेंट ज्यांचे काय प्रश्न असेल त्यांनी.
आपल्याकडे लाईव्हला वेळ कमी आहे, कमी थोड्या वेळात आपण लाईव्ह बंद करणार आहोत, त्यामुळे फास्ट ज्यांची काय कमेंट असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा.
इकडे लाईव्हला वेळ कमी आहे, कमी थोड्या वेळात आपण लाईव्ह बंद करणार आहोत. त्यामुळे फास्ट ज्यांची काही कमेंट असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा.